भगवान श्रीकृष्णांनी नैष्ठिक ब्रह्मचारी, संन्यासी आणि वानप्रस्थी यांना एक विशेष सूचना दिलेली आहे. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 339. देव म्हणतात, नैष्ठिक ब्रह्मचारी संन्यासी,
नैष्ठिक ब्रह्मचारी संन्यासी,
वानप्रस्थ वनवासी,
वानप्रस्थ वनवासी,
तीही न पहावे स्त्रियांशी,
तीही न पहावे स्त्रियांसी,
हा मुख्यत्वे त्यासी स्वधर्म.
हा मुख्यत्वे त्यासी स्वधर्म.
आणखी एक ओवी देव म्हणतायत, त्याच अध्यायामधली 41 नंबरची ओवी आहे. स्वप्नी ही स्त्रियेच्या स्पर्शासी,
स्वप्नी ही स्त्रियेच्या स्पर्शासी,
करुणे या तिघांशी,
करुणे या तिघांशी,
करिताची मदनु त्यांसी,
करिताची मदनु त्यांसी,
वीर्यपातासी उपजवी.
वीर्यपातासी उपजवे.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की नैष्ठिक ब्रह्मचारी, संन्यासी आणि वनात राहणाऱ्या वानप्रस्थांनी स्त्रियांच्याकडे एकटक पाहू नये, हाच त्यांचा मुख्य असा स्वधर्म होय, असं भगवंत सांगत आहेत. तसेच या तिघांनी स्वप्नात देखील स्त्रियांचा स्पर्श होऊ देऊ नये, कारण स्वप्नात जरी स्त्रीचा स्पर्श झाला तरी तत्काळ कामवासना प्रबळ होते आणि स्वप्नावस्था म्हणजे वीर्यपतन होते, असं या ठिकाणी देव सांगत आहे. या तिन्ही व्यक्तींनी स्त्रियांशी विनोद करू नये, स्त्रियांशी क्रीडा करू नये. हे जर करत गेले, स्त्रियांचे हावभाव पाहणे, त्यांचे दर्शन एकांतात, त्यांच्याशी भाषण, त्यांच्याशी थट्टा मस्करी, त्यांना स्पर्श, त्यांच्याशी विनोद, त्यांच्याशी शृंगारिक बोलणे इत्यादी सर्व गोष्टी साधकाला बाधक आहेत आणि ते त्याच्या व्रताचं भंग करू शकतात. म्हणून स्वधर्म बुडून जाण्याची वेळ येईल, स्वधर्म नष्ट होण्याचं वेळ येऊ शकते. म्हणून अशा व्यक्तींनी, अशा साधकांनी धैर्य पाळावं आणि संयम बाळगून आपल्या मनाला ह्या गोष्टींकडे वळू देऊ नये. म्हणून स्त्री संग किती घातक आहे साधकाला ह्याचं हे वर्णन आहे. कारण नैष्ठिक ब्रह्मचारी हा साधक आहे, साधना करत आहे, तो भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहे. नैष्ठिक ब्रह्मचारी म्हणजे काय, संन्यासी म्हणजे काय आणि वानप्रस्थी म्हणजे काय? तर वानप्रस्थी म्हणजे ज्यांनी आधी संसार केलेला आहे, पण संसाराला आता त्याग करून तो वानप्रस्थाश्रमात आलेला आहे, गृहस्थाश्रमाचा त्याग केलेला आहे, तो वानप्रस्थी.
नैष्ठिक ब्रह्मचारी म्हणजे ज्यांनी ब्रह्मचर्याचं व्रत पालन करत करत आता पुढे संन्यास्त मार्गाकडे त्याची वाटचाल आहे आणि ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून त्यांनी दृढ संकल्प केलेला आहे की गृहस्थाश्रमाकडे जाणार नाही, असा व्यक्ती म्हणजे नैष्ठिक ब्रह्मचारी. आणि संन्यास म्हणजे, संन्यासी म्हणजे ज्यांनी सर्वस्वाचा त्याग केलेला आहे, ज्यांनी स्वतःचं देखील पिंडदान केलेलं आहे, संपूर्ण विश्वामध्ये त्याला फक्त एकच देव नांदत आहे अशी दृष्टी ज्याला करायची आहे, समन्यास, ज्याची दृष्टी सम झालेली आहे, असा व्यक्ती म्हणजे संन्यासी. अशा तीनही व्यक्तींना देव म्हणतोय की स्त्रियांकडे पाहणं देखील वासना उत्पन्न करू शकतं, म्हणून स्त्रियांकडे एकटक पाहणं हे वर्ज्य मानलेलं आहे. या साधकांनी स्त्रियांपासून दूर राहावं. म्हणून जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या परंपरेत साधकांना स्त्रियांना स्पर्श करू नये हा नियम दिलेला आहे. त्याचप्रमाणे पुढेही देव म्हणतायत की स्वप्नात सुद्धा या साधकांनी स्त्रियांच्या स्पर्शाचा विचार करू नये, कारण स्वप्नामध्ये सुद्धा जर विचार केला तरी सुद्धा त्यांचा घात होऊ शकतो असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून स्त्री संग हा अत्यंत घातक गोष्ट ज्या साधकाला या देवाच्या मार्गावर, भक्ती मार्गामध्ये ज्याला पुढं जायचं आहे त्यांनी ह्या स्त्रीचा संग, कामिनीचा संग कदापि स्वप्नात देखील करू नये हेच देव या ठिकाणी सांगत आहे. आणि त्यासाठी साधकांना आहार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर संगत ही दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, आणि तिसरी सद्गुरूंची कृपा. त्यांच्या कृपेशिवाय तुमची दृष्टी वासनारहित होऊ शकत नाही, म्हणून सद्गुरूंची कृपा अत्यंत महत्त्वाची आहे आणि सद्गुरूंच्या कृपेसाठी सद्गुरूंची सेवा करणं अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून साधकांनी गुरुसेवेचा विडा उचलला पाहिजे आणि सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का नाम और उसका काम, हे महत्त्वाचं वाक्य नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे.